नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कुपवाड दिनांक 20/9/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता कुपवाड समता कॉलनी मराठी मुलांची शाळा नंबर 1च्या पाठीमागे मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी केली गेली. यावेळी सर्व समाजातील लोकांना मेजवानीचं आयोजन केलं होतं. सर्व समाजातील लोकांनी भरपूर असा प्रतिसाद देऊन या मेजवानीचा आनंद घेत मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी केली.
आज सालाबादप्रमाणे कुपवाड येथे ईद ए मिलादचा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे घेतला जातो. त्यावेळी हजारो संख्येने लोक इथे उपस्थित राहतात. आज कुपवाड शहरातले व बरेच काही खेडोपाडीमधले लोक इथे येऊन भेट देऊन गेले आणि आमच्या या प्रसादाचा आस्वाद घेतला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि इथून पुढे आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रम योजनेचा प्लॅन करायला लागलो आहे. तरी यामध्ये आता समता कॉलनी व कुपवाड शहर जर मला लोकांनी पाठिंबा दिला तर बरंच काय आम्ही चांगलं करू शकतोय आणि इथनं पुढे आम्ही कार्य चांगलं करेन. तरी समता कॉलनी येथे आमचं सर्व धर्म समभाव एकत्र सगळे समाज आमच्या इथे एकत्र आहेत आणि प्रत्येक कार्यक्रम हे सगळेजण आम्ही एकत्र होऊन कार्यक्रम केला जातो. त्यावेळी कुठलाही भेदभाव न करता आम्ही इथं कार्यक्रम केला जातो. कुठलाही कार्यक्रम असू दे, ते भले ते हिंदू मुस्लिमचा गणपतीचा कार्यक्रम असू दे आणि तो आंबेडकर जयंती असू दे आणि कुठलाही सण असू दे, दिवाळी असू दे, काय असू दे, आम्ही सगळे एकत्र मिळून करतो. आणि असाच हा कुपवाड शहरामध्ये एक प्रकारचा एकोपा निर्माण व्हायला पाहिजे आणि भविष्यात देशसुद्धा एकोपा झाला पाहिजे आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू.